सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीमच्या लाभार्थ्यांसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्यानुसार सीजीएचएस पॅनलवरील कोणतेही खाजगी रुग्णालय लाभार्थ्यांना उपचार नाकारू शकणार नाही. तसेच रुग्णालय लाभार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा बेड देऊ शकणार नाहीत किंवा शासनाने ठरवलेल्या दरापेक्षा जास्त बिल आकारू शकणार नाहीत. सरकारकडे प्राप्त झालेल्या अनेक तक्रारींच्या पार्श्वभूमीवर हे नियम लागू करण्यात आले आहेत. यामध्ये लाभार्थ्यांकडून जादा शुल्क आकारणे, उपचार नाकारणे तसेच दर्जाहीन सुविधा पुरवणे अशा तक्रारींचा समावेश होता. काय आहेत बदललेले नियम ते पाहूयात. सीजीएचएस पॅनलवरील रुग्णालये पात्र लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारच्या उपचारासाठी नकार देऊ शकणार नाहीत. रुग्णालयांमध्ये ठळक ठिकाणी सीजीएचएस दर आणि वॉर्ड किंवा आयसीयूमध्ये उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती दर्शवणारे फलक लावणे बंधनकारक असेल. औषधांच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये केवळ जेनेरिक नावांचा वापर केला जाईल आणि तो सुवाच्य अक्षरांत लिहिणे बंधनकारक असेल. महागड्या उपचारांसाठी आधीच संबंधित विभागाची परवानगी घ्यावी लागेल. या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या रुग्णालयांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. सीजीएचएस लाभार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या रुग्णालयांना सरकारने कडक इशारा दिला आहे. या नियमावलीमुळे लाभार्थ्यांना दर्जेदार सेवा मिळण्यास मदत होईल, तसेच रुग्णालयाच्या मनमानीला आळा बसेल असा सरकारचा विश्वास आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा I C S E अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.